श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Ramakrishna Hari. Samarth Sachchidanand Sadguru Virnath Mallnath Maharaj संस्थान या मंदिराचा मी पुजारी प्रशांत रमेश कंठे. या मंदिराचा इतिहास जर तुम्हाला जर पाहावायचा असेल तर हे मंदिर शके सतराशे सदुसष्ट ते अठराशे छत्तीस या वीरनाथ मल्लनाथ महाराजांच्या या परंपरेमधलं हे जुनं असं मंदिर आहे. आणि या मंदिराची जी उभारणी आहे हे समर्थ सच्चिदानंद सद्गुरू मल्लनाथ महाराजांनी या मंदिराची स्थापना केली. ह्या मंदिराच्या स्थापनेमागचा उद्देश म्हणजे जे ज्या लोकांना पंढरीची वारी करणं जमत नसल त्या भावी भक्तांनी औशा या ठिकाणी येऊन जेणेकरून आपणाला पंढरीचं जे आनंद आहे ते आनंद या मंदिराच्या ठिकाणी घेण्यासाठी, जेणेकरून ही अशी जी स्वयंभू मूर्ती आहे त्यांच्या भक्ती सामर्थ्याला पाहून ही स्वयंभू मूर्ती स्वतः मल्लनाथ महाराजांनी त्यांच्या भक्ती सामर्थ्यावर ही म पांडुरंगाची मूर्ती इथं आलेली आहे. आणि या मूर्तीच्या वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती अगदी पंढरपूरच्या मूर्तीला तंतोतंत अशा पद्धतीनं मिळती जुळती आहे. आणि आपणाला जर ह्या मूर्तीवरचं तेज जर पाहावं जर पाहिलं तर आपणाला प्रत्यक्ष आपणाला पांडुरंगाचं दर्शन होईल काय असं आपणाला वाटतं. आणि हे जे भावी भक्त आहेत हे साधारणतः अडीचशे वर्षापासून ही भावी भक्त या ठिकाणी पंढरपूरचा आनंद औशा या ठिकाणी मिळत असल्या कारणाने हे भावी भक्त येत येत असतात आणि त्यांच्यामुळं हा आनंद आपणाला आज पाहायला मिळतो. रामकृष्ण हरी.